नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील नरसिंह मेहता संतांची पुढील कथा, त्यांच्या जीवनात पुढे कसं काय झालं ते घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी श्रवण करावं. आणि आपल्याला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच मी शिवशंभूचं शिवमहापुराण कथासार ह्याचे मागे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची मी प्लेलिस्ट तयार करून माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, जेणेकरून आपण अध्याय क्रमाने ऐकू शकता आणि शिवभक्ती जे आहेत त्या सगळ्यांना ह्याची खूपच मदत होईल. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आता आपण आपल्या कथेकडे वळूया. अध्याय एकोणतीस, नरसी मेहतांची हुंडी. नरसी मेहता नित्य हरिचिंतनाने मग्न असे व निंदास्तुती, आपत्ती, संपत्ती, सन्मान मानित असे. एकदा द्वारकेला जाणारे यात्रेकरू जुनाकडू येथे वस्तीला येऊन पोहोचले. त्यातील केशवभट नावाचा एक ब्राह्मण प्रथम गावात आला व लोकांना विचारू लागला, आम्ही काही यात्रेकरू द्वारकेस चाललो आहोत. तुमच्या गावात हुंडी करणारा सावकार कोणी आहे का? तेथे जे लोक होते त्यात काही कुचेष्टखोर होते. ते म्हणाले, नरसी मेहता नावाचा सावकार आमच्या गावात आहे. तो श्रीमंत आहे, पण विरक्तासारखा राहतो. त्याच्याकडे तुमचे काम होईल. केशवभट रस्ता विचारित नरसीच्या घर घरी पोहोचले. नरसी मेहता अंगणातच तुळशी वृंदावनासमोर ध्यानावस्थेत बसले होते. त्या ब्राह्मणाने पुढे जाऊन त्याचे लक्ष वेधून घेतले. नरसी मेहताने त्याला नमस्कार करून स्वागत केले व विचारले, आपण कोण? आपले काय काम आहे? ब्राह्मण म्हणाला, मजबरोबर काही यात्रेकरू आहेत. आम्ही द्वारकेला चाललो आहोत, पण पुढे वाटेत दरोडे पडण्याचे भय आहे असे कळते. वाट खर्चाला आमच्याजवळ सातशे रुपये आहेत. ते कोणी ठेवून घेऊन आम्हाला हुंडी लिहून दिली तर बरं. मी लोकांना विचारले तेव्हा त्यांनी आपले नाव सांगितले. नरसी मेहताने ओळखले की लोकांना या ब्राह्मणाला खोटे सांगितले, पण आपला रक्षणकर्ता श्रीहरी आहे असे लक्षात घेऊन तो म्हणाला, तुम्ही तुमचे द्रव्य निशंकपणे येथे ठेवा, मी हुंडी देतो. ब्राह्मण म्हणाला, द्वारकेत तुमचा गुमास्ता कोण आहे? नरसी मेहता म्हणाले, द्वारकेत सावळासा नावाचा व्यापारी आहे, माझा गुमास्ता आहे. तो लोकात प्रसिद्ध आहे, सर्वजण त्याला ओळखतात. मी त्याच्यासाठी हुंडी लिहून देतो. ब्राह्मणांचे समाधान झाले. त्याने सातशे रुपये मेहताजवळ आणून दिले.
त्यावेळी नरसीने द्वारकाधीशाच्या नावाने अत्यंत करुणायुक्त असे विनंतीपत्रक लिहून दिले. हे चक्रपाणी, या दासाची ही विनवणी ऐका. तुम्ही उदार करुणासागर आहात. माझे पत्र तुम्ही ऐकावे व या ब्राह्मणाला मी त्याच्याकडून घेतलेले सातशे रुपये द्यावे. त्याने ते पत्र द्वारकावासी सावळा शेठ या नावाने लिहून ब्राह्मणाजवळ दिले. ब्राह्मण निघाला. तोच तो ते सातशे रुपये नरसीने गावातील लोकांना वाटून दिले व निष्कांचन होऊन तो हरिभजन करीत राहिला. तो ब्राह्मण जाता जाता मनाशी विचार करू लागला, मी या गरीब हरिभक्ताशी हा व्यवहार कसा काय केला? मला भूल पडली की काय? याच्या घरात तर वस्त्रांची सुद्धा कमतरता दिसत होती. त्याने तर द्रव्य वाटून टाकले. आपला पैसा समुद्रात टाकलेल्या मिठासारखा अप्राह्य आहे. दुसरे काय असो, सर्वांची चिंता त्या विश्वंभराला, असे मनाचे समाधान करीत तो यात्रेकरूंसह द्वारकेस गेला. तेथे तो द्वारकाधीशाच्या मंदिरात गेला. देवाचे दर्शन घेऊन मग त्याने पुजाऱ्याला विचारले, सावळसा नावाचा कोणी व्यापारी द्वारकेत राहतो का? जुनागडच्या नरसी मेहताने त्याच्या नावे सातशे रुपयाची हुंडी दिली आहे. मला त्याच्याकडून सातशे रुपये घेणे आहेत. पुजारी म्हणाला, आम्ही द्वारकेतल्या साऱ्या सावकारांना ओळखतो, पण सावळसा नावाचा कोणी माणूस या गावात तरी नाही. त्या नरसी मेहताने तुम्हाला वाऱ्यावर सोडले असे दिसते. ब्राह्मण मनात उमजला. वैष्णव पाहून त्याला नमस्कार करावा, पण प्रापंचिक व्यवहार त्याच्याजवळ करू नये हेच खरे, असे त्याने मनाशी म्हटले. आणि जेथे तो उतरला होता तेथे जाऊन आता द्वारकाधीशालाच आपण शरण जावे, दुसरी गती नाही, असे म्हणून चिंता सोडून बसला. पण द्वारकेचा राणा दारुकाला सांगत होता, दारुका, मला आता सावळसा शेठचे रूप घेऊन बैलगाडीतून गावात जाऊन एका ब्राह्मणाला सातशे रुपये द्यायचे आहे. नरसीने माझ्या नावे हुंडी लिहून दिली आहे, ती पटवली पाहिजे. दारुकाने गाडीवानाचे रूप घेतले. बैलगाडीत श्रीहरी सावळसा शेठचे रूप घेऊन बसला. दारुक गाडी हाकू लागला. या नवीन उत्तम बैलगाडीकडे व सावळ्या वर्णाच्या उत्तम वस्त्र धारण केलेल्या सुंदर सावकाराकडे रस्त्यातील लोक वळून वळून पाहत होती. दारुकाला श्रीहरीने खानाखुणा सांगितल्या. त्याप्रमाणे त्याने जेथे ब्राह्मणाला उतरला होता त्या ठिकाणी गाडी नेली. ब्राह्मणाने बैलगाडी पाहिली. गाडीतील सावकार खाली उतरला व त्याने ब्राह्मणाला विचारले, का हो, असे चिंताग्रस्त का बसलात? आपलीच विचारपूस करण्याच्या त्या अनोळखी व्यापाऱ्यांना पाहून ब्राह्मणाला जरा आश्चर्य वाटले. पण त्याने नरसी मेहताचे दिलेली हुंडीची सारी गोष्ट सांगितली आणि आपल्याला सावळसा गुमास्ता काही भेटला नाही म्हणून आपण चिंता करीत आहोत असे सांगितले. त्यावर गाडीतील तो व्यापारी म्हणाला, अहो, मीच तो सावळसा. नरसी मेहताने आम्हाला काय आज्ञा केली आहे?
ही वाणी ऐकताच केशव भट्टाला फारच समाधान वाटले. त्याने नरसी मेहताने दिलेले पत्र त्या व्यापाऱ्याला दिले. पत्र पाहून सावळसा व्यापाऱ्याने ते मस्तकी लावले आणि वाचून पाहिले. मग ब्राह्मणाला म्हणाला, नरसी मेहता देवभक्त आहे, वैष्णव आहे, विरक्त आहे. त्याचे हे काम अल्पसे आहे. हे घ्या सातशे रुपये. हे पत्र बरोबर आहे. मी नरसीचा सेवकच आहे असं समजा. सातशे रुपये घेऊन ब्राह्मण आनंदित होऊन व्यापाऱ्याला म्हणाला, काय हो, एक विचारू का? नरसी मेहता तर निर्धन दिसतो व तुम्ही त्याचे सेवक असून फार श्रीमंत दिसता, असं कसं? सावळसा म्हणाला, अहो, तो विरक्त आहे. त्याचा सारा भार देवावर आहे. तो उदास आहे. त्याला धनसंपत्ती आवडत नाही. त्याला आम्ही काय करणार? मीच त्याचा व्यवहार पाहतो. हरिभक्तांचा मी दासच आहे म्हणा. बरं तर आपले पैसे नीट ठेवा, आम्ही आता निघतो. असे म्हणून त्याने गाडीवानाला गाडी पुढे हाकायला सांगितली. दहा वीस पावलांवर गाडी गेली आणि एकदम अदृश्य झाली. ब्राह्मण एकदम दचकला. त्याला फारच आश्चर्य वाटले. हा काय चमत्कार आहे त्याला कळेना. मग त्याने रुपये मोजून पाहिले. तो किती मोजले तरी ते संपतच नव्हते. आपल्याला द्वारकानाथाचेच दर्शन दिले हे त्याच्या लक्षात आले आणि तो भावसमाधी लावून आनंदाने रडू लागला. मग त्याने ठरवले की हे द्रव्य द्वारकेतील विप्रांना दान देऊन पुण्यलाभ घ्यावा. त्याने खरोखरच आपल्या सोबतच्या सर्व सांगून ते अपार धन दान केले. पुन्हा द्वारकाधीशाचे दर्शन घेतले व त्याचा मनोमन निरोप घेऊन जुनागडास परत जाऊन सर्व वर्तमान नरसी मेहताला सांगितलं. ते ऐकून नरसी मेहताच्या नेत्रातून आनंदाश्रू पाझरू लागले. तो ब्राह्मण, त्याच्याबरोबर यात्रेकरू आणि नरसी मेहता त्यानंतर आनंदाने हरिभजन करू लागले. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.